नाव सरोजा बळीराम काळे, राहणार वडीकाळ्या. आम्ही औरंगाबादला आधी ट्रीटमेंट घेतली होती. ओप ऑपरेशन ओपन करून मलाही मुलगा झालेला आहे. ऑपरेशन औरंगाबादला ट्रीटमेंट घेतली, तिथं काही फरक नाही पडला. मग आम्हाला हे दवाखाना हॉस्पिटल माहिती झालं मातोश्री, तर मग आम्हाला इथं आठ महिन्यानंतर आम्हाला फरक पडला. I V एफचं लगेच सरांनी आम्हाला दिला, आम्हाला शंभर टक्के गुण आला झाला.
पूर्ण दिवस भरले होते?
पूर्ण दिवस भरले, सदतीस हप्ते घेतले, डिलिव्हरी झाली.
सुखरूप आहे तू आणि बाळ?
सुखरूप मी, माझं बाळ सुखरूप आहे. शंभर टक्के आम्हाला इथं फरक पडला. मा माझ्या जाऊला बी लगेच तीन महिन्यात माझ्या जाऊला बी फरक पडला इथं.
मग तिला कितवा महिना सुरू?
तिला आता माझ्या जाऊला आठवा महिना सुरू आहे.
तुमच्या सोबतचे जे लोक होते आजूबाजूचे,
माझ्या माझ्यासोबत मी आता इथं कमी जास्त दहा पेशंट पाठवलेत. मला फरक पडला की माझं बघूनच दहा पेशंट इथं आलेत आमच्या इकडले. सुकापुरी, करंजाळा, गोंदी, हातगाव हे आमच्या संपर्कात असल्यामुळे ती मी त्यांना सांगितलं मला असा असा फरक पडलेला आहे म्हणून.
मग त्यांना गुण आला की नाही?
हां, त्यांना बी आला ना गुण. त्यांना बी एकी आता एकीला तीन महिने झाले, एकीला सातवा, एकीला पाचवा आहे, एकीला आणि ती दवाखाना सुरू करते. चालूच आहे त्यांचा दवाखाना.
कसं वाटलं तुला पैशाच्या बाबतीत बाकी?
मला पैशाच्या बाबतीत बी छान वाटलं आणि दवाखाना बी छान आहे आणि शंभर टक्के गुण येतो. मी असे माझ्या माझ्या बहिणीला पण सांगितलं, ती पुण्याला राहते, पण ती म्हणली आता आधी इथला होती मग येईन म्हणली इकडे करायला. तिला मी सांगितलं, ही म्हणलं मी तुझं पूर्ण नऊ महिने करते, ते सर्व्हिसला आहे तरी बी.